काय झालं? काय काय लागलं, कुठे लागलं?
पायाला लागलाय सर, हाताला आणि डोक्याला मारलं, डोक्याला मारलं.
अच्छा, तुम्हाला MP घेऊन गेलो होता तुम्ही.
हां. हो सर.
वहाँ त्या भागात बीट कॉन्स्टेबल आहे.
हो, मी त्या बीट हवालदार आहे सर. API साहेब जेव्हा खाली होते, किरण आणि API साहेब, तर तेव्हा मी गाडीत आरोपीला टाकला. तो जो मेन त्यांचा प्रमुख होता, त्या आरोपीला टाकला. त्यानंतर आमचे जे आपले जे कॉन्स्टेबल यांना म्हटलं, याला सोडू नका, साहेब त्यांच्या तावडीत आहेत. मग साहेबांना रिलीज करण्यासाठी मी त्यांच्याजवळ गेलो. ते कारण की माझ्या थोडे दोन चार परिचयाचे आहेत, ओळख पाळख आहे. तर गेलो तर मग साहेबांना, मग मी त्यांना म्हटलं, साहेब को छोडो. त्यांनी तिकडून फायर वगैरे केला. साहेबांनी बचावासाठी हवेत फायर केला. तर साहेबांना मी बाजूला करून, साहेब म्हटलं, तुम्ही निघा आता, मी यांच्याशी बोलतो, काय बोलायचं ते. त्यांना सांगितलं मी, म्हटलं अभी तुम्हाला क्या कहना है बोलो म्हणते, जो है वो आरोपी हम ले गए. मग त्यांनी माझ्याशी धक्काबुक्की केली, थोडंसं आमची बाचाबाची झाली. मला पायी पायी थोडं नेलं, गाडीवर बसवलं आणि जंगलात घेऊन गेले मला. मग तिथून म्हणे, हमारे आदमी को अभी तुम फोन लगाओ, छोड़ने को लगाओ उधर से, फिर हम तुम्हें छोड़ेंगे. त्याला म्हणतो, तुम्हारा आदमी तो हम छोड़ेंगे नहीं, तुम्हारे को अगर मारना है गोली मार दो. मग त्यांनी दोन राऊंड फायर केले, एक इकडं एक इकडं माझ्या साईडला. मग ते घाबरवायचा प्रयत्न.
काय देसी कट्टाही होता?
हा, त्यांच्याकडे देसीच कट्टा. मग त्यांना म्हटलं, हमारी फोर्स अभी निकल जाए, आप मार दो मुझे, कुछ फरक नहीं पड़ता म्हणलं, लेकिन तुम्हारे आदमी को हम छोड़ेंगे नहीं. तर मग त्यांनी घाबरवायचा प्रयत्न केला. मग मी आपल्या माणसांना फोन लावला, म्हटलं त्यांच्या आरोपीला काही सोडू नका, जे होईल ते बघू, आपल्या नशिबात जे राहील ते बघू म्हटलं आपण. मग असं सांगितलं. मग MP police वगैरे आली तिकडची. मग त्यांनी त्यांच्या सरपंचाशी कॉन्टॅक्ट करून करून त्यांनी मला तीन ठिकाणी बदलावली जागा. पहिले जंगलात नेऊन मग याचा घराटान, मग तिथून मग ते मला प्रेशर आणायचे आमचं, जेणेकरून आमच्या माणसाला सोडायला हवं तुमच्या लोकांना सर्व. त्यांचा हा उद्देश होता.
चलो, तू खूप खूप हिंमत दाखवला आणि तुम्ही आज जो काम केलं ते <clears throat> आपले पूर्ण म्हणजे jalgaon जिल्ह्याचे पोलीस विभाग असेल, पूर्ण प्रशासन असेल, महाराष्ट्राचे पोलीस विभाग आणि प्रशासन असेल, शासन असेल, तर खूप खूप आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक काम केलं. याबद्दल जो हिंमत आणि धैर्य तुम्ही दाखवलं, खूप म्हणजे कौतुकस्पद आहे.
सर, आणि हा जो त्यांचा प्रमुख आहे, याच्या अंडरमध्ये ते जे पोर आहेत सर्व काम करतात.
खूप खूप धन्यवाद. हे मेन आरोपी आपण घेतलेला आहे आणि चांगला चांगला ऑपरेशन झालं.
हा जो हा मेन आहे.
ब्रोकर टाईप मार्केटिंग करतो हा पूर्ण.
त्यामुळे त्यांच्या ॲग्रेसिव्ह एवढे झाले की ते
नाही, तुम्ही आज लिंक तोडून दिलं त्यांच्या, मला वाटतं लिंक तुटलं.
हां.
यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर, देशभरात जो त्यांचा जो एक हे आहे ना सप्लाय चेन, कोण खरेदी करतात ते सगळे तुम्हाला याच्यामध्ये चौकशी करतात.
सर.
चलो, चांगला, तुम्ही काळजी घ्या आणि काय ट्रीटमेंटमध्ये काय अडचण नाही.
नाही सर, नाही सर.
मध्यप्रदेश सीमेवर झालेल्या मारहाणीत जखमी पोलिसांची जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली भेट. कामगिरीबद्दल पोलीस पथकाचं कौतुक करत दिल्या शुभेच्छा. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मध्यप्रदेश सीमेवरती असलेल्या उमरटी इथं बनावट कट्टे बनवले जातात, त्या ठिकाणी आरोपींना पकडण्यासाठी गेले असता त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्यात पोलिसांनी कट्ट्यातील मुख्य आरोपी पप्पी सिंग यास जेरबंद केले. दरम्यान यात ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे, किरण पारधी, शशिकांत पारधी जखमी झाले. जखमी पोलीस चोपडा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्यानं आज जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी खासगी हॉस्पिटल इथं भेट देऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या तब्येतीची विचारपूस केली व तब्येतीची काळजी घेण्यासंदर्भात सांगितले. त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल पोलीस पथकाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्यात. डॉक्टरांकडून देखील उपचाराबद्दल जाणून घेतलंय. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, तहसीलदार भाऊसाहेब थोरात हे देखील उपस्थित होते. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
एक APIचे नेतृत्वाखाली एक 3 मेंबरची टीम त्यांनी तयार केला होता, बॅकअप स्क्वॉड पण तयार केला होता आणि एक अत्यंत चांगला आणि प्रोफेशनल रीतीने त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावला होता. त्या आरोपीला महाराष्ट्रात आणल्यानंतर त्यांनी जो कारवाई केला त्या कारवाई करताना पोलीसवर हल्ला झाली. त्या हल्ल्यामध्ये जो काही प्रिकॉशनरी मेजर्स करायचे आहेत त्या पोलीसच्या FIRमध्ये सगळ्या गोष्टी नमूद आहे. त्या गोष्टीबद्दल त्यांनी अत्यंत चांगले आणि म्हणजे व्यवस्थित रीती कारवाई केली. त्या कारवाईमध्ये जो म्हणजे ज्या गोष्टी घडलं त्याच्यामध्ये कोणाला म्हणजे ताब्यात घेणं आणि आरोपीला पहिला जो चॅलेंज होता पोलीस समोर की एवढा मोठा आरोपी त्यांच्यासमोर सापडलेला आहे, ते सर्वप्रथम त्या आरोपीला बाहेर काढणं त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण चॅलेंज होता. त्याच्यामध्ये पोलीस टीमनी यशस्वीपणे त्याला सर्वप्रथम बाहेर काढलं. या पूर्ण कारवाई करताना 4 पोलीस कर्मचारी व अधिकारीला याचा चोट लागलेला आहे. त्या गोष्टीमध्ये एक होमगार्ड, एक API दर्जाचे आणि 2 कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी, हेड कॉन्स्टेबल दर्जाचे अधिकारी आहेत. या कारवाई करताना त्यांनी अत्यंत हिंमत आणि धैर्य दाखवलं. यासारखे क्रिमिनल गँग असलेले लोक ज्यावेळी समोर येतात आणि आपण पूर्ण धैर्य दाखवून पूर्ण हिंमतीने आणि पूर्ण प्रक्रिया पालन करता, म्हणजे दोनों बाजूला वेपन्स होते, परंतु म्हणजे ओनली प्रिव्हेंटिव्ह एअर फायरिंग करणे, कुठल्याही प्रकारच्या म्हणजे अनुचित प्रकार घडू नये त्या गोष्टीबद्दल पूर्ण दक्षता घेणे, उत्तेजित होऊन एक प्रोफेशनल फोर्ससारखा काम करणे, याच्यामध्ये Maharashtra police, Jalgaon जिल्हा पोलीसने अत्यंत चांगली गोष्टी दाखवलेली आहे. या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी कौतुकस्पद आहे. जे हिंमत आणि धैर्य आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी दाखवलं ते आपल्यासाठी एक म्हणजे एक जो गॅलंट्री त्यांनी दाखवलेला आहे ते आपल्यासाठी एक प्रेरणादायी असायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला गर्व असणं पाहिजे की कसं त्यांनी हिंमत दाखवलं. आप तुम्ही स्वतः ऐकलं की कसं ते ज्यावेळी त्याला म्हणजे मध्य प्रदेश राज्याच्या हद्दीत घेऊन गेले होते, त्याला जंगलात घेऊन गेले होते, त्यांनी मारण्याची धमकी दिली होती आणि त्यांना दोनों बाजूला गोली मारण्याची म्हणजे गोली पण त्यांनी दोन्ही बाजूला त्यांनी मारली.
परंतु त्यांनी म्हणजे ते घाबरले नाही आणि एकही एक क्षणसाठी पण अशी विचार पण झाली नाही की कुठल्याही व्यक्तीला याच्यामध्ये बाहेर सोडावं. पोलीस अधीक्षक महोदयांची पूर्ण टीम, SDPO Gholap साहेबांची पूर्ण टीमने खूप व्यवस्थितपणे त्याला प्लॅनिंग करून MP सरकारचे 3 पोलीस स्टेशनसोबत कोऑर्डिनेशन करून त्या व्यक्तीला बाहेर काढलं. सोशल इंटेलिजन्स जो आपण म्हणतो की ते कसं लोकांमध्ये एक समन्वयाची भूमिका असणार पाहिजे, त्याच्यामध्ये त्या भागाच्या लोकांसोबत जो यासारखे अवैध धंदे नाही आहेत त्यांच्या माध्यमातून पण व्यवस्थित समन्वय ताबडतोब साधण्यात आला. प्रशासनतर्फे आणि वन विभागातर्फे आणि पोलीस विभागाला जो काही मदतची काल रात्री गरज होती ते सगळ्या गोष्टी करण्यात आला. आणि मध्य प्रदेश सरकारच्या आणि त्यांच्या प्रशासनाचा पण विशेष आभार मी व्यक्त करतो की त्यांनी याच्यामध्ये जो सहकार्य आपल्याला केलं. अवैध धंद्याबद्दल jalgaon जिल्हा पोलीस असेल, आपण खूपच अग्रेसर आहे. आपण म्हणजे मोठ्या संख्यामध्ये हदपारचा विषय असेल, MPDAचा विषय असेल, अवैध धंद्यावर कारवाई असेल आणि डिटेक्शन जो आहे ते आता 100% पोहोचलेलं आहे. आदरणीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी या ठिकाणचे SDPO Gholap साहेब त्यांच्या सगळ्यांचे जो आणि त्यांची जो पूर्ण टीम्स पोलीस स्टेशन्सनी जो काम केलेलं आहे, क्विक रिस्पॉन्स, ऑर्गनाइज क्राईमवर कारवाई जो मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचे परिणाम हे आहे की बॉडी ऑफेन्सेसवर आपल्याकडे या ठिकाणी कमतरता दिसून येत आहे. तो पोलीसची टीमने जो काम केला त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्याचे अभिनंदन. जो धैर्य दाखवला, सगळ्या कर्मचाऱ्यांनी जो हिंमत दाखवला त्याच्यासाठी त्यांच्या सगळ्यांना पूर्ण पूर्ण शुभेच्छा म्हणजे अभिनंदन. आणि ज्या गोष्टी म्हणजे आता औषध उपचार चालू आहे, माझी डॉक्टरांशी चर्चा झाली, म्हणजे सगळेजण आउट ऑफ डेंजर आहे, कुठल्याही प्रकारचा धोका या कुठल्याही प्रकारची चिंताची बाब अजिबात नाही आहे, परंतु फिर भी बेस्ट औषध उपचार त्याला मिळावा त्याच्यासाठी प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, आपण सगळेजण याच्यासाठी म्हणजे पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर हे सगळे कर्मचारी अधिकारी बरे व्हावा आणि महाराष्ट्र आणि देशाची सेवासाठी परत म्हणजे ड्युटीवर यावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहे. ये कारवाई जो झाली याबद्दल परत मी पोलीस विभागाचे अभिनंदन करतो. त्यांनी जो हिंमत आणि प्रोफेशनलिझम दाखवला त्याच्याबद्दल त्यांचे कौतुक करतो आणि आज या ठिकाणी भेट देऊन बेस्ट औषध उपचार त्यांना मिळावा याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार.
सर.
Loknayak news.